नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे साडेसहा वाजलेत. फ्रेश वगैरे होऊन घराकडे आलो आहे. <clears throat> आवाज जाम झाला आहे, होईल तो. ॲक्च्युली काल रात्री पण थोडं जागरण झालेलं आणि आज सकाळी पण लवकर उठलो आहे. तर आज मंडळी सकाळच व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे ॲक्च्युली रोज मी सकाळी सव्वा सहा साडेसहाला इथे येतो, पाणी मारण्याचं काम सुरू होतं. तर आज व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे हा समोरचा नजारा अप्रतिम आणि सुंदर. तर ॲक्च्युली गेले दोन दिवस झाले, काल पण असं वातावरण होतं थोडंफार, पण कमी होतं. आजचं वातावरण बघाल ना, एकदम धुकं धुकं आणि धुकं. म्हणजे आता ॲक्च्युली ना खार पडायला सुरुवात होते, म्हणजे दव असतं ना, ते दव पडायला आता सुरुवात होते होळी झाली की. तर पातेरी तुम्हाला ही दिसते का? हा जो पातेरा आहे तो ओला दिसेल बघा थोडासा. हे गवत आहे, हे बघा गवत या बाजूने थोडंसं ओलं आहे हे. तर हे दव पडतं, हे जे धुकं धुकं दिसतंय ना त्याने दव पडतं आणि मग ते भात शेतीला ॲक्च्युली पूरक असतं. जसं की आता भाजावळ झाली, हे दव पडल्याने ते भाजावळ केलेलं मटेरियल असतं ते असं जमिनीला बसून राहतं, हवेने ते उडून जात नाही. तर असं हे मस्त वातावरण झालेलं आहे गावाकडचं. हे बघा, तरी पण गोप्रो आपला काय करतो माहिती आहे का, मधलं इथलं जरा मोकळं करतो आणि आपल्याला पूर्ण पुढचंच दाखवतो. त्यामुळे तुम्हाला ते ॲक्च्युअलमध्ये ते असं जे उघड्या डोळ्याने मी बघतोय तेवढं तर नाही दाखवू शकत, पण जेवढं आपल्याला कॅमेऱ्याने दाखवता येते तेवढं नक्की दाखवतो आहे. तर इकडची घरं बघा धुसर धुसर दिसतंय. ॲक्च्युली गावाकडचं वातावरण आहे ना अजूनपर्यंत तरी खूप क्लीन आणि नीटनेटकं आहे. त्यामुळं गावचं जे सकाळचं, दुपारचं, संध्याकाळचं वातावरण आहे ना, एक नंबर आहे. गावाकडचं ऊन हे चटके देणारं नसतं, घाम आणणारं असतं. आता ह्याच्यामधला फरक आहे ना, एक्झॅक्ट तुम्हाला मी नाही सांगू शकत, पण गावाकडचं ऊन खूप प्रखर असतं, पण घाम पण तेवढाच येतो आपल्याला. घाम निघणं हाही चांगली गोष्ट आहे. जरा तुम्ही चालाल ना गावाला दुपारचं वगैरे, मजबूत घाम निघतो. तर असं हे गावाकडचं छान वातावरणात आज सकाळी सकाळी मंडळी मी आलेलो आहे घराकडे पाणी मारायला. आता पाणी पण येईल नळाला, पाणी भरायचं पण असतं आणि पाणी मारायचं पण असतं. बऱ्याच जणांच्या मंडळी कमेंट्स येत आहेत की व्हिडिओज एवढ्या उशिरा कशाला टाकतोय किंवा वेळेवर टाकत जा हे ते. तर मी मध्ये एक यूट्यूबवरती सांगण्याचा प्रयत्न केलेला की माझ्याने नाही होत आहे एडिट करायला. कारण होतं आहे काय मंडळी, जेव्हा सहा सव्वा सहाला मी इथे येतो आहे, आत्ता पाणी भरणं आणि पाणी शिंपणं बांधकामाला, आता साडेसहाला जर मी सुरुवात केली तर साडेसात, साडेआठ, नऊ, साधारण नऊ वाजतात. आणि त्याच्यानंतर नऊ वाजता घरावरचे कामगार येतात आणि मग कामाला सुरुवात होते. आता नऊ साडेनऊला ऑफिसचं पण टायमिंग आणि हा कामाचं पण टायमिंग. मग काय होतं, मी जास्त कॉल्सवर असतो, कॉल्सवरती कामाचं मॅनेज करत असतो आणि इकडे जे काम पडेल ते म्हणजे पडेल ते म्हणजे वाळू नेणं झालं किंवा मटेरियल नेणं झालं, कधी कधी हे चिरे पोचवणं झालं, ह्या सगळ्या कामामध्ये हेल्प असते. त्याच्यामध्ये परत इकडे तिकडे जाणं झालं. तर ह्याच्यामध्ये मग होतं काय, संध्याकाळचे साडेपाच वगैरे वाजले की कामावर सुट्टी होते आणि मग कामगार जातात. आता ह्याच्यामध्ये सकाळची न्याहारी आली, दुपारचं जेवण आलं. सकाळची न्याहारी तर इथेच होते, दुपारचं जेवण घरी जाऊन जेवतो, थोडा पंधरा वीस मिनटं आराम करतो, परत कामावर येतो. संध्याकाळचे साडेपाच वाजले सुट्टी होते. त्याच्यानंतर मग माझं काम सुरू होतं पाणी मारण्याचं. आता कसं आहे म्हणजे आपला राजवाडा वरती गेला आहे म्हणजे आता तर जेवढं बांधकाम वर जातं ना, हे बघा, तर आता कसं आहे शिडी लावून वगैरे ॲक्च्युली आपल्याला वरती पाणी टाकावं लागतं, त्यामुळं मग बराच वेळ जातो. तर संध्याकाळी ना सहा वाजता मी काम चालू केलं की आठ साडेआठ तरी वाजतात पूर्ण पाणी मारून घ्यायला. तर आठ साडेआठ वाजल्यानंतर फ्रेश वगैरे होतो आणि मग घरी जातात. तर नऊ वाजतात. नऊ वाजले की मग दिवसभर जे काय सहा ते नऊची ड्युटी आहे याच्यामध्ये होतं काय की एनर्जीच राहत नाही, त्यामुळं मग एडिट करायला जमत नाही आणि मग एडिट हे सध्या बोंबललेलं आहे, काय नाही होतं एडिटिंग. रात्री मी ट्राय करतो पण दिवसभरच्या थकव्याने ते काय होत नाही. आणि आता गेले दोन तीन दिवस काय आहे की शिमग्याचा माहोल आहे. आता शिमग्याचा माहोल म्हटलं की गावाला भरपूर धावपळ असते, त्याच्यामध्ये ॲक्च्युली अनघटित घटना पण घडतात. एक दोन जण आमच्याकडे ऑफ झाले या सीझनमध्ये, त्यामुळं मग त्यांच्या मैताला असो, कार्याला असो किंवा मग बाकीच्या धावपळीमध्ये असो, बराच वेळ गेला आणि मग काय एडिट करायला जमलंच नाही यावेळेस. तरीसुद्धा मी तुरळच्या शिमग्याला गेलो, कळंबसाच्या शिमग्याला गेलो, त्याचे व्हिडिओ पण आल्यात, पण तुमच्यापर्यंत उशिरा आलेले आहेत. तर जेवढं जमेल तेवढं व्हिडिओ तर मी करत गेलो, पण एडिट करायला वेळ न मिळाल्यामुळं त्या उशिरा येत आहेत. आता ह्याच्यामध्ये समजून घेतलं तर बरंच आहे, नाही समजून घेतलं तर म्हणजे मी काही करूच शकत नाही. कमेंट करा, जेवढा पॉझिटिव्ह रिप्लाय घेता येईल तेवढा मी घेईन, बाकी समजून घेण्याचा प्रयत्न केला तर बरं होईल. आता म्हणजे आता हळूहळू आपण रेग्युलर होतो आहे, मी जमेल तेव्हा दोन दोन व्हिडिओ पण टाकतो आहे दिवसाचे आणि ते आपण मॅच करतो आहे. तर असो, चला म्हणजे सकाळ झालेली आहे, कामाला सुरुवात करतो. ऑलरेडी पाणी पण आलेलं आहे. सकाळचे म्हणजे नऊ वाजलेत, सूर्यदेवाने पण आता दर्शन दिलं आहे, पण आज जे काही धुका आहे, दव आहे ना, ते अजून पण आहे. हे बघा इकडे सूर्यदेवाने दर्शन दिलं आणि आकाश बघा कसं झालं आहे. ॲक्च्युली हे जे क्लायमेट दिसतंय ना, ढगाळ वातावरण, तर अवकाळी पावसाची लक्षणं आहे ती. तर काय झालंय माहिती आहे का, सगळेच बदललेत. आजचं जग असं झालंय, माणसं बदलली, <laughs> सगळं बदललं, तर पाऊस पण बदलला आहे. म्हणजे पाऊस पण कधी येतो, म्हणजे आता तर मला वाटतं तीन चार वर्ष असं झालं आहे, होळीमध्ये तरी नाही पडलं आहे, पण हनुमान जयंतीच्या आसपास पहिला पाऊस पडलेला आहे. आणि तो मग पाऊस पडतो, एक दोन वेळा पडतो आणि मग गायब होतो. आणि साधारण मेच्या पंधरा सोळा तारखेपासून गावाला पाऊस सुरू होतो, जो की पहिला पाऊस चालू व्हायचा जूनच्या पहिल्या आठवड्यात, तर तो आता मेच्याच दुसऱ्या आठवड्यातच पाऊस सुरू होतो. असं सध्या पावसाची लक्षणं आहेत. पण आज वातावरण एकदम छान झालं आहे, मस्त आहे. नऊ वाजता पण अजून असं वाटतंय की थंडीचे दिवस चालू आहेत. हे बघा, धुकं दिसतंय का तुम्हाला? सकाळपेक्षा थोडंसं कमी झालं आहे आणि घराला पाणी मारून पण आता झालेलं आहे. मस्त ओलं ओलं दिसतंय आता. ते ऊन आलं की परत हे सुकून जाईल, परत संध्याकाळी पाणी मारायचं आहे. आता मंडळी कसं आहे, होळीचे दिवस चालू आहेत आणि म्हणजे होळी झाले तर आता एप्रिल महिना मे महिना गावाला सर्व माणसं असतात, तेव्हा पाण्याचा बराचसा तुटवडा असतो. तर आपण जिकडे राहतो आहे तर तिकडचे पण सर्वजण आता आलेले आहेत. तर पाणी जे पिण्यासाठी असतं ते मोजकंच मिळतं, तर या नळावर त्या नळावर करून भांडी आणावी लागतात. तर आईने दोन हांडे आपल्या नळावर आणलेत, म्हणजे आपण जिकडे रेग्युलर पाणी भरतो तिकडे आणलेत, ते घेऊन जायचं आहे वनगेवाडीमध्ये जिकडे आपण राहतो. ॲक्च्युली डोंगरात राहत असल्यामुळं थोडेसे प्रॉब्लेम आहेत पाण्याचे, म्हणजे पिण्याचं पाणी तसं मुबलक आहे, पण यावेळेस माणसंच घरात सर्वच असतात, त्यामुळं मग पिण्याच्या पाण्याचे प्रॉब्लेम होतात. आता लग्नकार्य वगैरे आलं की कसं भावकी सर्व मिळून पाणी, विहिरीचं पाणी वगैरे भरतात आणि ते लग्नकार्य व्यवस्थित होतं. पण असं घरगुती पाणी आहे ना जेमतेमच मिळतं गावामध्ये. तर कारण विहीर आमची आहे खाली, पाणी वर पाणीवर मोटरने आणलं जातं आणि त्याच्यानंतर मग गावात डिस्ट्रीब्यूट होतं. दोन हांडे भरला नव्हते आईने, एक हांडा कोणीतरी नेला, म्हणजे मला <laughs> कोणीतरी नेला म्हणजे मामीने किंवा कोणीतरी नेला असेल घराकडे. एक हांडा तो मीच घेतला मग. तर इकडे घेवड्याची मध्ये भाजी बघितलीत ना, तर हा घेवडा, इकडे निकेतचं घर, हे आपलं हनुमान मंदिर आणि हे म्हणजे वाडी आपली. त्यामधून हा रस्ता आहे असा. बारकू कुठे गेला?
धर ग या.
कसा आहे?
मस्त आहे.
हा चुकीचा लाडू.
लहानपणीची आठवण.
हां बरेच खाल्लेले.
लहानपणी लय आम्ही खाल्लेला.
मी अजून आणतो, संगमेश्वरला गेलो ना आणतो.
हम्म मस्त लागतात, पण ते बोलतात थुकूनी बनवलेला तो.
ते बोलायची पद्धत, त्यामुळे चव आहे त्याला.
त्याला थुकी होय ना आहे.
हा आहे याला चुकीचे लाडू का म्हणतात?
थुकायचंय तू कशी
आहे ना, पहिल्यांदा करायचे, आता कुठं नाही करत.
तसं करायची. हा, पहिल्या करायचं इथं सालवर यायचा पाचांब्यातला ह्या ना मुळाव ना तर.
हां हां होय काय
आणि लाडू बनवून द्यायचं होय.
होय, त्या तुकीचा लाडू म्हणतात.
खायचे हो?
हम्म.
हो, मग त्यामुळे नाव पडलं आमच्याकडे.
हम्म.
पण ते आता काही तसे बनवत नाहीत हे,
काय माहिती आता कसं बनवतात तर कसं आम्ही बघता हो.
आता हा कसं बनवतात आम्हाला काय ठाऊक.
होय, कसं बनवतात ना.
काय माहिती, चव लागते.
पण चव लागते त्याची. ठीक आहे.
पहिले लय भेटायचे.
कंपनीत जावं लागेल कधी बनवतो बघायला.
हम्म.
दहा पैसे दहा पैशाला अं, केव- किती यायचे लाडू तेव्हा पोरा खुश व्हायची.
तेव्हा वय
हा, खुश व्हायचे.
दहा पैसे मग लय आहे.
हा, दहा पैशाला
एक पैसे होत आहे
हम्म?
ती एक पुडी भेटली ना पोरांना आमच्या,
एक रुपया.
हम्म.
एक पुडी भेटली ना की एवढी खुश व्हायची, लय भारी हसत जायची.
आहे ना, <laughs> आताच्या पोरांना हजार रुपये कमी पडतात.
आता खात नाही.
मग दहा पैसे.
बस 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 बस.
बस.
हे लय खायचे पहिले आम्ही.
हम्म
एक रुपया पण होता
हम्म.
होता
ते
बघ्याला
होय काय?
चौकोनी
मग तुम्हाला पगार किती होता आता? दोनशे रुपये अडीचशे रुपये मिळतात तेव्हा?
रुपयाला सव्वा रुपया.
सहा रुपया.
सव्वा रुपये दिवसाचा.
हा, अरे ह्या काकीच्या आईसनी बुजी आयसनी
त्या पण सहा रुपयाचं एक होत.
हां,
आणि मी सव्वा रुपया अं, एक फाडीला
एक फाडीला सव्वा रुपया.
सव्वा रुपया नायरीतनं.
नायरीत इथं आणायची
नाही आता नाही.
मग आणलेली ते आणलेले बुजी आईसने मी.
तीन तीन किलोमीटरचे फाडी घेऊन सव्वा रुपया.
हम्म.
हा, सव्वा रुपयाला
आणि तेव्हा चढ
फाडीमध्ये तेव्हा चाडी आणायची ना ती चाडी.
साडी तीन सात सात खेपा आम्ही नायरीतनं आणले
हां, फाडीपेक्षा वजनदार असते ती, भारी.
आणि ते चढण बघ. मग
दोघींनी दोघींनी सात सात. ती म्हणते लीला
आता असंच चालवत नाही लोकांना.
मग
म्हणते सव्वा रुपयाला एक फाडी आहे, चला आपण आणू.
हां हां,
आणलेले आम्ही अं, दुसरे दिवस.
दिवसभरात किती आणायचे?
आ
दिवसभरात सात आठ
सात आणलेल्या दोघींनी, सात सात.
हे कमवले होते तेव्हा नाही?
हा, सात सात आणलेल्या, पण त्या आटकी खाली दोन राहिल्या मग जमलेला.
नऊ रुपये दिवसाचे कमवले.
सव्वा रुपया ते सव्वा रुपयाला एक किती सात पाडीचे किती सात रुपये आणि तो वरले नऊ रुपये.
हम्म. सात रुपये आणि वरचे ते नऊ रुपये, नऊ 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 रुपये मिळायचे.
मग तेव्हा लय भारी होते ते.
नऊ रुपयात बाजार व्हायचा ना?
मग
बाजार काय वजन यायचा.
हां,
आठणे मी आणले ते एक रुपयाची चार पायली कोलिंबी,
एक रुपयाचा चार पायली.
चार पायली कोलिंबी मी आणलाय स्वतः.
आता दोनशे रुपये आहे ना एक पायली.
हा, स्वतः मी आणलाय.
आता दोनशे रुपये एक पाहिजे.
मग ते ते त्याच्यातच जाऊया नाही, त्या जमान्यात जाऊया आपण, तिकडे जाऊया परत एक रुपयाच्या जमान्यात.
कुठला जमाना. आम्ही आठवण्याच्या ते आपल्या कुठल्या निबंध हा कुठं हा. तेव्हा ते ते आठवण्या त्या गोल्या यायच्या त्या पांढऱ्या त्या इथं काय पैसे नसला की ते घेऊन खा.
हां, महागाई आता दहा वर्षात जास्त वाढली.
लयच
काय तरी दादा.
आमच्या वेळे पण त्यातल्या त्यात होतं ना रे, ते वाटाणे बिटाणे एक एक रुपयाची मिळायच्या, पाच
हम्म.
मग ते अजून
रुपये पॉकेट झालं ते आता.
होय, एवढं एवढं दाना आहे पाच रुपये.
पहिलं आ- सगळं एक रुपयाला होतं. आता हे तिखट वाटाणे देतात ना आता.
आम्ही पंचवीस पैशापासून.
मग हा मम्मी,
हम्म मी पण होतो.
आता हाय का हा भाजी भाजी आता कसली आणू?
कसली भाजी आणलीस?
फणसाची व
होय काय?
मस्त
फणसाची भाजी बनवली.
फणसाची भाजी बनवायला हवी रे.
पैशाच्या गोळ्या खाल्लेल्या. पंचवीस पैशाचा त्या म्हशीचा.
आम्ही दहावी पर्यंत नाही, दहा सातवी पर्यंत असताना होते.
घरे करायला फणस काढूया चला.
कुठला आबाच्या इच्छा?
हम्म.
आबाच्या नाही काप्याचा काढला होता काय होतं?
काप्याला नको चांगले नाही घरी ते. आम्ही बघितलेले, आम्ही मुंबईला घेऊन गेले तर बघितलेले.
होय, आबाच्यावर हाय
आज हाय मोठा.
हा मा
मग करा ना, आम्ही घर करू चांगले.
अमा काय गडबड तर का
खाली तोड बांबू कामाला ये.
हा जाय.
हे तोडलास तर बांबू खाली तोड, नाही तर मग वरण वड खाली.
इकडे जाता जाता दिसलेलं आहे काठी आलं मोठं आहे हा पण एक नंबर. नमस्कार.
नमस्कार नमस्कार, कसे आहात?
मस्त एकदम. तर इकडे आमच्या चंदूदादाची कमाल, हे काय नजर वा वा वा.
इथे की
अरे वर कशा चढतो, वाकवतोय.
अजून जरा वर जायला लागेल. अरे खाली तोडला असा मुदा तर कशाने कोवला?
जुन आहे
मुदा तोड आणि खा. ए पकडा खाली उतर. अरे तसं नव्हे, ऐकलंस काय? खाली मुदा तोड, वरती उचलून बाहेर दे ना बांबू.
चांगलं अटकवाय त्याला. वा एवढं गेलास तर वाकव.
नाही वाकणार, गुंतलाय त्याच्यात.
पडेल खाली पकडी. हातात घ्या एकदम. उठलं तो उठलं. हा नाही नाही हाय हाय चांगलं आहे.
माझा आहे मी आणि सगळे खाऊन गेलं तरी पण म्हणते
माझा आहे.
येऊ दे, येऊ दे.
हाय हाय चांगलं आहे.
धुरी लावा, धुरी लावा इकडे.
एकदम अजोक येऊ द्या, अजोक.
खाऊन सर वायवाला तरी तुला माहित नाही आणि म्हणते माझं.
पकड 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 पकड, अरे अरे पकड पकड, बाहेर आण बाहेर आण, एवढंसं तोडून बाहेर आण. एक नंबर. हा चांगलं चांगलं, थोडा तुटली नाही पाहिजे पकड.
हा अजिबात हे करू नका काय.
खाली मधीला काहीतरी घ्या.
कशाला नाही पडणार.
आणणार अशी. नाही काय पडणार.
एक नंबर.
आपण उचला आधी पहिलं.
नाही हे राहू दे.
कुपनीला.
कुंपान झालं काय? कुंपान झालं.
आता चहा बनव.
लय हळू लय हळू पडेल ते.
पडेल पडेल.
अशा प्रकारे दुसरा आहे.
हा. हे दुसरा आहे.
हा
हा एक नंबर आहे.
हा कौल आहे.
तर काय कौल कौल काय दूध आहे? नाही काय दूध आहे.
थांबा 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 थांबा, गडबड करू नका, गडबड करू नका.
मग ते ना दिसलं, पण ते पण रस्त्यावर ते नाही दिसलं.
हम्म.
हे काय दिसणार?
हम्म, घेऊन टाक पकड.
पकड देस मग हे मध घ्या आता.
नाही तुम्हीच खावा, आम्हाला
मध घे.
हे जरा काठी काढा ना, काठी काढा अशा असं नंतर करा ना. तुमच्या काय करायचं ना.
मध घे.
एक नंबर. हम्म आणू का?
तुम्ही बुचकरलं सगळं.
हम्म.
असं नाही काढायला पाहिजे.
एका साईडने.
मामा लाईव्ह आहे, कसं आहे सांग.
हा एकदम मस्त रे.
मस्त आहे ना?
एकदम अरे रे जबरदस्त. अरे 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 घे घे, पाहुणे पाहुणे पाहुणे.
घे.
खाली पाहू नका असं असं.
काढ ना.
कोयतीन कोयतीन का
त्या काकीत जाऊन देस.
सागर आला नाही काय?
ए सागरा
बोलवतो त्याला.
तिकड कशाला फोकस करतोय?
मोबाईलवर पडेल.
हे घे.
ए, हा, मग खातो.
हा असं काढायचं व्यवस्थित.
आता वाट बघते हा बस. हा पके भाईला घेऊन चाललो सांडलो खाली.
काय नाही. गेलो जा.
जा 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 लवकर. जा, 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 जा.
ताट आता ताट.
जा लवकर. थांब थांब. अरे पान घ्या. जा दे जा. अरे जा ना.